फराळातला अवघड वाटणारा पदार्थ ना अगदी सोपा निघाला. तर चला, आजचे 10,000 स्टेप्स पूर्ण झालेले आहेत आणि त्यामुळे चेहऱ्यावर आलेला ग्लो तुम्हाला दिसलाच असेल. चला, दिवाळीचे गिफ्टसुद्धा यायला सुरुवात झाली आहे आणि मुलं हे गिफ्ट्स ओपन करायला अगदीच एक्सायटेड असतात. आजचा पदार्थ करणार आहे मी रव्याचे लाडू. आता रव्याचे लाडू करायचे ना, तर ते पाकाचे करायचे का बिन पाकाचे करायचे, इथून सुरुवात असते. तर शेवटी बिना पाकाचेच करायचे ठरवले, कारण पाकाचे करायचे म्हटले तर पाक व्यवस्थित झाला नाही तर सगळंच पुढचं बिघडतं, म्हणून बिना पाकाचे करायचे ठरवले. तर थोडं थोडं तूप घालून ना रवा छान असा भाजून घेतला. आता अर्धा किलो रव्याचेच मी बनवत आहे. 2 वाट्या रवा घेतला, त्यासाठी 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि थोडं थोडं तूप घालून ना तर हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता रवा चांगला भाजला गेला पाहिजे तर ते लाडूसुद्धा छान होतात. तर रवा चांगला भाजला गेलाय की नाही ते कसं ओळखायचं? रवा असा उलटण्यावरनं पटकन सटकला की समजायचं रवा चांगला भाजला गेलेला आहे. आता रव्यामध्ये ना साखर, पिठी साखर मिक्स केली आणि हे चांगलं दडपून ठेवलं होतं. आणि त्यानंतर मग मी हे ना मिक्सरला जरासं फिरवून घेतलं आहे आणि छान असे लाडू वळता येत आहेत बघा अशा प्रकारे. जर तुमचं थोडंसं वळल्या जात नसतील ना तर थोडंसं तूप घालून पुन्हा फिरवून घ्यायचं. तर अर्धा किलो रव्याचे ना जवळजवळ 24 ते 25 लाडू तयार झालेले आहेत.